Audio Jungle. Audio Jungle.
Solapur येथील ज्येष्ठ पत्रकार अविनाश व्यंकटेश कुलकर्णी वय वर्ष चौसष्ट यांचे अल्पशा आजाराने आज दिनांक तेरा रोजी सायंकाळी साडेसात वाजता निधन झालं. त्यांचे पार्थिव उद्या दिनांक चौदा रोजी सकाळी सात वाजता पत्रकार नगर येथील निवासस्थानी अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात येणार आहे. सकाळी आठ वाजता त्यांची अंत्ययात्रा निघेल. मोदी विद्युत दाहिनीमध्ये त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येतील. अविनाश कुलकर्णी यांनी दैनिक केसरी, दैनिक संचार, दैनिक पुढारी, सोलापूर वृत्तदर्शन यामध्ये अनेक वर्ष पत्रकारितेचे काम केले आहे. त्यांच्या पश्चात पत्नी नीता कुलकर्णी, मुलगी सुप्रिया कुलकर्णी याचबरोबर मोठे बंधू, वहिनी असा परिवार आहे. सोलापूर केसरी संचारमधील माजी संपादक अविनाश कुलकर्णी एक अभ्यासू, निर्भीड, थोर विचारवंत ज्येष्ठ पत्रकार यांचे दुःखद निधन झाले. पत्रकारितेतील ही पोकळी भरून न येणारी असून त्यांचे विचार सतत सातत्याने आठवणीत राहण्यासारखे आहेत. भावपूर्ण श्रद्धांजली. ज्येष्ठ पत्रकार रवींद्र नाशिककर. सोलापुरातील तथाकथित नामांकित उच्च महाविद्यालयास सोलापूर विद्यापीठाकडून शिक्षक मान्यता नाही, तरीही राजरोसपणे नियम डावलून महाविद्यालय सुरू. पहा सविस्तर वृत्तांत लवकरच आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर.